BuntyPatil.
मुख्यमंत्री महोदयांनी काही प्रश्नाचं उत्तर दिलं मला, च- चलान वसुलीचं मी तोच विचार होतो, पण माझा त्यातला दुसरा मुद्दा सन्मान्य मुख्यमंत्री महोदय काय, गृह खात्याचे चोवीसशे कोटी रुपये पेंडिंग आहेत. लोक अदालतून आपल्याला पाचशे कोटी वसूल झालेले आहेत. एका पुणा मुंबई एक्सप्रेस हायवेचे सहाशे कोटी पेंडिंग आहेत आणि परिवहनचे जवळजवळ अडीच हजार कोटी आहेत. असं मिळून जर हिशोब केला तर किमान या चलनाच्या माध्यमातून पाच हजार कोटी रुपयेचं जनरेट केलेलं. माझी त्यातली सूचना किंवा विनंती अशी, आता तेरा तारखेला लोक अदालतनं निर्णय घेतला तेरा डिसेंबरला की ट्रॅफिक चलन घेणार नाही म्हणून, कारण की लोकांना वाटलं होतं की या तेरा तारखेच्या लोक अदालतमध्ये जाऊन सेटलमेंट करता येईल म्हणून. दिल्ली गव्हर्नमेंट आणि कर्नाटक गव्हर्नमेंटनं ॲमनेस्टी स्कीम काढली याच्यावर. कर्नाटकनं पन्नास टक्के भरा आणि दंड सगळा तुमचा या ठिकाणी मागचा वसूल केला जाईल, एक महिन्याचं विंडो ठेवलेलं आहे. दिल्लीने तसं केलेलं आहे. तसं आपल्याला काय करण्याची भूमिका आपली शासनाची राहील का, जेणेकरून एक बाजूला वसूल होईल आणि पुढच्या काळामध्ये फास्टॅगला हे जोडता येईल का, कारण की जोपर्यंत ट्रान्सफर करत नाही तोपर्यंत दंड वसूल होत नाही. त्यामुळे ह्याला वसुलीसाठी आपण मगाशी म्हणलं की सहा महिन्यानंतर ते कालबाह्य होतं, तर या दोन गोष्टी आपण करणार आहात का?
सन्माननीय SatejPatil साहेबांनी दिलेली सूचना अतिशय चांगली आहे. निश्चितपणे आपणही ॲमनेस्टीची स्कीम आणून जुने जे चालान आहेत त्या चालानमध्ये त्यांनी एक विवक्षित पन्नास टक्के जी काही रक्कम असेल ती भरावी आणि उरलेली आपण त्या ठिकाणी माफ करू, अशा प्रकारची ॲमनेस्टी आपण आणू. आणि कॉन्करंट पद्धतीत मात्र आपल्याला ते वसुलीची वेगळी व्यवस्था उभं करणं, त्यात त्यांनी जी सूचना दिली आहे त्याचाही विचार निश्चितपणे करता येईल की फास्टॅगमधनं तिची वसुली ॲटोमॅटिक होणं हे देखील आपण त्या दृष्टीने करण्याचा प्रयत्न करू.
मनीषाताई कायंदे.